हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. हरी विठ्ठल. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय. अमृतनाथ स्वामी महाराज की जय. त्रिनयन स्वामी महाराज की जय. सदाशिव स्वामी महाराज की जय. अमरधर स्वामी महाराज की जय. शिवानंद स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त वासु. हरिओम शांती.
नमितो महाईशा देवजनका श्रेष्ठ बाप्पा निदाना मुलारंभी सृष्टी उदय करिता सर्व गुणाशी जाना अज्ञान तत्व हरुणी ज्ञानमती दे देवा प्रति सत्वरी चिंता क्लेश दरिद्र दुखावगे जालूनी भस्म करी श्रीमद सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज. ज्याच्या मस्तकी भव्य सुंदर जटा मंडित मुकुटतो माझी वेष्टित वल्लभे झलकती पीतांबर शोभतो आश्चर्य जन पावती वदुन या मूर्तीवरी गोजरी चारी वेदमुखी वसिवस्थिती तो दत्तभूमी दत्तात्रय भगवान की जय. का जे या मनाचे एक निके जे देखलिया गोडचिया ठाय सके म्हणून या अनुभव सुखाची कौतुके दाविता जाईजे. आज सालाबादप्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह शाखा सुरत पद्मनाभ संप्रदाय शाखा सुरत आणि या अखंड हरिनामाच्या निमित्ताने माझ्यासारख्या पामारकडे आलेली आज प्रवचनाची सेवा आणि या सेवेसाठी आपल्यासाठी घेतलेली आहे. सहाव्या अध्यायातील चारशे वीस ही ओवी आहे, त्याने आपल्या सेवेसाठी ती घेतलेली आहे. मज पामर आहे काही थोरपण पायाचे वाहन पायी बरी. आज योगायोगाने आमच्यासारख्या पामराला ही सेवेचा लाभ मिळालेला आहे आणि आमचं परमभाग्य आहे की चांगली चांगली मोठी लोकं आमच्यासमोर बसलेली आहेत, म्हणजे यांचा दर्शन झाला म्हणजे आमचा प्रवचनच झाला असं आम्ही समजतो असे. आणि सेवा खरोखर संप्रदायाच्या वतीने मला मिळालेली आहे. जे काय जे गुरुचे शब्द आहेत गुरुवर्य शिवानंद स्वामींच्या आशीर्वादाने जनार्दन स्वामी वाडीकर महाराज यांच्या मार्गदर्शनाने जे आज आम्ही बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही सुद्धा नवीनच आहेत, आम्ही शिकण्याचा प्रयत्न करतो, पण जोपर्यंत आपण इथं बसत नाही तोपर्यंत आपण शिकत नाही. तर आजची ही ओवी आपल्या सेवेकरता घेतलेली आहे. ओवी अशी सांगते, का जे यया मनाचे एक निके जे देखलिया गोचडिया ठाय सके म्हणून अनुभव सुखाची कौतुके दाविती जे. मोठा मनावर प्रश्न आहे. मन म्हटलं म्हणजे व्यवहारात पण येतो, परमार्थ पण होतो, जिथं पाहिजे तिथं मन हा या ओवीवर जास्त मनावर तिने भार दिलेला आहे. मन साधू संतांनी असं सांगितलं, मन हा परमार्थात सुद्धा आलेला आणि व्यवहारात सुद्धा आलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ह्याला मनाला आवरायचा प्रयत्न केला त्यांनी त्यांनी की हा मन हा चंचल आहे आणि त्या मनाला चंचल मनाला आवरण्यासाठी आपल्याला संतांनी जे केलं आणि त्यांनी आपल्या मनाला ताब्यात ठेवलेला आहे. त्याचीच मन किती लोकांनी प्रयत्न केला, काही मोठे मोठे सा सं महात्म्यांना सुद्धा ते जमलं नाही, ते जे संतांनी करून दाखवले की मन मन चंचल आहे. एक पूर्वी कविता होती की आपली पूर्वी गुरं लाकायची लोक, आणि एकदा की शेत पिकला, शेत तोटरा आला भात का ती गाय एकदा त्या भाताला जायला सावकरी का किती त्या गवाऱ्यांनी जरी ती फिरून आणली तर ती रोज त्या टायमावर जायचीच. म्हणजे एकदा भात पिकाचा आला का ती जायची. म्हणजे तसा तो मन आहे की तिला जी सवय लागलेली कुणाची ती ती तो मन तसा मनसुद्धा चंचल आपला की तो तो विषयाच्या बाहेर जायचा प्रयत्न केला, तिथे जरी आवरायचा आपण प्रयत्न केला तर तो तिथं तो जाणारच. पण त्याला आवरण्यासाठी आपण काय करायला पाहिजे असं त्यांनी गुरु महात्म्यांनी आणि संतांनी सुद्धा ते आपल्याला सांगितलेलं आहे. एक महात्मा असतो आणि त्याची नदीच्या काठी गाव असतो, रोहिदास महाराजांचा नदीच्या काठी गाव असतो घर, आणि त्या पर्वकाल असतो. पर्वकाल असल्यामुळं त्या गावात सगळी लोक महात्मे स्नानासाठी त्या गंगेवर येतात. गंगेवर आल्याच्या नंतर महात्मा लाईन लागल्याच्या नंतर एक ब्राह्मण येतो. ब्राह्मण म्हणतो की माझी पहिली चप्पल शिवून द्या, मला जरा घाई आहे. तो म्हणा नाही, जर तुम्ही लाईनीत आल्याशिवाय मी चप्पल शिवून देणार ना, तुम्ही पहिले लाईनीत जा, तुम्ही दहा रुपये मला जास्त दिले तरी मी लाईनीशिवाय कुणाला घेणार नाही. लाईन संपल्याच्या नंतर तो महात्म्याचा नंबर लागतो, ब्राह्मणाचा नंबर लागतो. तो म्हणला जो परत लाईनीमध्ये तुम्ही येणार ना तो परत मी कुणाचं काम करत नाही. तो म्हणला ठीक आहे. त्याने दहा रुपये दिलेला आहे. दिल्याच्यानंतर ती पत्नी म्हणते आपण जर राजाच्या राणीला जो होता तो कडा विकत दिला तर तो आपल्याला चार पैसे थोडे जास्त येतील. तर ती राजाकडे घेऊन जाते. राजाला दिल्याच्या नंतर राणीला पसंत येतो तो कडा. ती म्हणते जसा दहा हजार रुपये, ती राणी म्हणली मी दहा हजार रुपये देणार आणि दुसरे अजून दहा हजार रुपये द्या आणि एक दुसरा कडा आणायला सांगा. आता एकच कडा दिला होता का नाही, आता दुसरा पाहिजे का नाही, म्हणून तिने वीस हजार रुपये दिले. आणि तो तसाच ब्राह्मण परत रोहिदास महाराजांकडे आला की तो म्हणाला मला अजून एक असाच कडा पाहिजे की ते दहा दहा पैसे मला दे, मी गंगेमध्ये टाकतो आणि परत मला हा कडा भेटेल. तो म्हणता त्यांनी आपल्या चामड्याशिवायच्या कटोरीमध्ये हात घातला आणि त्या कटोरीतनं कडा काढला. मन में गंगा कटोरे में म मन में गंगा तो कटोरे में मी गंगा. मन जर निर्मळ असेल तर कटोरीतनं सुद्धा गंगेत नाही काढता येतो. तसा त्याचा मन निर्मळ होता आणि मन निर्मळ असल्यामुळे आपल्या कटोरीतनं त्यांनी तो कडा काढून त्या ब्राह्मणाला दिला. म्हणजे असा काय नाही, आपला मन हा चंचल आहे, तो जर निर्मळ असेल तर आपल्याला काही काही करता येतो. तसंच मन हा फार चंचल आहे. आपण अनेकदा संसारात सुद्धा म्हणतो, ज्याला वाटतो ह्याच्या मनासारखा जो तो करतो.
ज्याला मनाला पटतोय ते सुद्धा ते करतो. पण कधी कधी काय असतो, एखादी आपल्या मनात गोष्ट असते पण आपण बोलत नाही, आणि बोलत नसल्यामुळं ती कधीतरी घात होतो त्याचा. ती जर मनातली आपल्या गोष्ट जर आपण आपण कारण तुमच्या मनात काय आहे मला कळत नाही, माझ्या मनातला काय आहे दुसऱ्याला कळत नाही. म्हणून मन हा फार चंचल आहे, त्या समोरच्याच्या मनातला वळखायला फार कठीण जातो. मन हा चंचल सांगितलेला आहे. आणि त्याला आपल्याला जर एक ठिकाणी आणायचं असेल तर त्याला संतसंगतीच्या मार्गाने नेऊन त्याला सत्मार्गाकडे लावला तर तो लहानपणापासून आपण त्याला मार्गाकडे लावला तर तो एक त्या विषय रूपाला एवढा गोडी लागते त्याला सत्संगाची का तो इकडं तिकडं त्याला फिरता येत नाही. पण त्याला आपण त्याला जसा वलन लावू तशा प्रकारे तो मन आहे आपला. आपण त्याला इथं आपण बसलोय आता आपण, पण आपला अनेक लोक बसलेत घरी इथं, पण तो मन त्यांचा कुठं असेल. पण परमार्थात जर मन आपला जर आपल्या ताब्यात असेल तर आपल्याला सर्व काही साध्य करता येतील. तसा मन हा इंद्रियाचा राज आहे. मना तर आपलं जे कदाचित मन गेलं तर चालेल, पण इंद्रिय बाहेर जाता का म्हणायत, इंद्रिय बाहेर जर गेली तर घात झाला. एक गावाकडे एक आंबा, आता आंब्याचा सीझन आलेला असतो आणि रस्त्याने येताना त्याला आंबा पिकलेला भेटतो. तो जातो, मा मालिक तिथं नसतो, राखणदार हा जातो, त्याला बोला कुणाच्या मनात आला, मनाच्या मनात आला का आंबा पिकलाय. त्याने रस्ता कुणाला दाखवला, पायाला. पाय घेऊन ते आंबे परत गेले तिथं. त्याने आंबा काढला सुद्धा, आंबा काढला, हाताने दगड मारली, आंबा पडला, हाताने घेतला, तोंडाने खाल्ला. समाधान कुणाला झाला? मनाला. मनाला सम नंतर तो जो राखणदार होता तो आला तिथं, त्याने पाहिला. झाला मनाला मार कुणी खाल्ले, पाठीने खाल्ले. समाधान मनाला झाला पण मार पाठीने खाल्ली त्याचं. तसा आहे मन हा कधी कुठे असेल त्याचा कुणा सांगता येणार नाही. मनाचा आत परत त्याचा हे लागलेला पत्ता लागलेला नाही. म्हणून मन जर आपल्या ताब्यात ठेवायचं असेल तर त्याला परमार्थाकडे ओढणं, परमार्थाची त्याला संगत लावणे, सतत त्याला परमार्थाकडे विषयाच्या न अधीन जाता त्याला परमार्थाकडे वळवणं, तर तो मन आपल्या ताब्यात त्याला ठेवता येईल. एक मन हा इंद्रियांचा राजा आहे. तुकाराम महाराज सांगितलेलं आहे, तुका म्हणे मन चंचल हाती घेई गुरुचे बळ. तसा गुरुचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद असावे तर आपला तो मन मनाकडे आपल्याला वळवता येईल, सत्संगाकडे त्याला वळवता येईल. म्हणून मनाचे अनेक प्रश्न सांगितलेले आहेत की मन हा आता हल्ली इतकं चाललेलं, एक आता आपल्या पुण्यालाच घटना होऊन गेली की मुलगी परीक्षेला द्यायला द्यायला गेली होती आणि परीक्षा देत असताना तिचा प्रियकर आला, त्यांनी फोन करून बोलून घेतले. तिच्या मनात काय होता काय, हल्ली कुणाच्या मनात काय सांगता येत नाही, मन फार चंचल. ती आली, आल्याच्या नंतर तिची दगडाने क्रूर हत्या केली, पण तिच्या मनाला असं वाटलं नव्हता का माझी इथं हत्या होईल. म्हणून कुणाच्या मनात काय हे आपण कुणाला जाणताना आता अनेक या गोष्टी होत चाललेल्या आहेत, पण कुणाच्या मनातला कधी आपण कुणाला जाणता आणि मनातलं जाणता आलं असतात ह्या गोष्टी कधीच घडल्या नसतात. बाबा ह्यांच्या मनात आहे की मला हे आता उद्या असं करणार आहेत तर मी तिथं जाईन काय, नाही जाणार. म्हणून मन हा परमार्थात सुद्धा फार महत्त्व दिलेलं आहे, पर परमार्थामध्ये सुद्धा मनाला. तर आपल्याला मन जर आपल्या ताब्यात ठेवायचं असेल तर त्याला परमार्थाची गोडी लावायला पाहिजे, परमार्थाकडे ओढला पाहिजे, तरच तो आपल्याला तो एकदा विषयाला त्या त्याला गोडी लागली परमार्थाची तर तो खरोखरच तो त्या विषयाला बाहेर न जाताना तो ते आपल्या विषयाकडे तो राहतो. त्याला सत्संगाची गोडी लागते, हरिनामाची गोडी लागते. सत मन अनेक वेळा जरी तो भटकत असला, आपला मन एकाग्रत जेव्हा आपण सत्संगाची गोडी घेतो किंवा एकाग्रतेने ऐकत असतो, मन मन लावून जावं एखादा आपण जेव्हा प्रश्न ऐकू किंवा एखाद्या कीर्तन चाललेलं असतं, एखादा प्रवचन आपण मनाने जेव्हा आपण त्याचं श्रवण करतो, खरोखर त्याचा आपल्याला लाभ झाल्याशिवाय राहत नाही. पण तो आपण एकाग्रतेने एकाग्रतेने तो जर श्रवण केला पाहिजे, मनाने जर श्रवण केली, मनाने जर भक्ती केली तर त्याचा खरोखरच आज आपल्याला लाभ मिळतो. आणि आम्ही पण आमच्या मनावर थोडा काहीतरी कठोर केला की आम्ही पण आमची एक मनाची एक संकल्पना बाळगली, म्हणून आज तुमच्यासमोर आम्ही एड्याकडे कोणी नाही. आणि खरोखरच आपण थोडाच का नाही होईना आपल्या मनावर जर खरोखरच परिणाम जर केला किंवा आपण जोपासना केली तर आपल्या त्याचा लाभ झाल्याशिवाय राहत नाही. अशी ही मनाची संकल्पना आहे. आणि आपण भक्ती करत असताना खरोखरच आपल्या मनाने केली पाहिजे तरच आपल्याला त्याचा लाभ होणार आहे. आपण जेव्हा सत्संगामध्ये जातो किंवा कुठे जातो तर आपण भक्ती करत असताना आपल्या मनाने आपल्याला कसं येईल थोडी का होईना नाही पण आपला तिथं मन लागला पाहिजे, तर खरोखरच आपण ती आपण त्यातमध्ये सफलता मिळेल. आणि आज सालवातप्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आम्ही काय तेवढा अभ्यासक नाही, पण तोडकामोडका आम्ही प्रयत्न करतो का बा ह्यातनं आम्हाला पुढच्या वर्षी आम्ही आमची चूक सुधारायचा प्रयत्न करतो. बा गेल्या वर्षी मी केला, मला काय चुकलं, मला यात काय सुधारा करायला पाहिजे याचा आम्ही प्रयत्न करतो. खरंच खरंच आज तुमच्या सर्व महात्म्यांचं दर्शन झाला. वेळेकडे दोन शब्द बोलायची मला संप्रदायाने संधी दिली, मी संप्रदायाचा सुद्धा आभारी आहे. आणि बसलेल्या आज पालघरहून आलेले आमचे लोखंडे महाराज, कुर्लीवरून आलेले असतील, आलेल्या सर्व भाविक भक्तांचे गुरुबंधनचे धन्यवाद देतो आणि सेवे सेवेला पूर्णविराम देतो. हरे राम हरे राम राम हरी विठ्ठल दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 बोला. एकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.